तर ते तुम्ही वर्षभराने ओपन करून पाहिलं तरी पण ते तुम्हाला आहे तसंच दिसणार, काळं पडणार नाहीये. याच्यात तुमचे चार ताटं मावतात आणि इतर सगळ्या गोष्टी तुम्ही सोबत ठेवल्या तरी जस्ट तुम्हाला हे असं लावायचं असतं. ही मेघा सिल्वर बॅग म्हणजे फक्त सिल्वरसाठी नाहीये, तर याच्यामध्ये तुम्ही आर्टिफिशियल ज्वेलरी जसे की आता हे तोडे आहेत तर हे आपण याच्यामध्ये ठेवले. तुम्हाला कुठे बाहेर गावी जायचंय, लग्न कार्याला जायचंय तर इझिली तुम्ही याला कॅरी. प्लस मध्ये आपण कस्टमाइज ऑप्शन सुद्धा.
नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज मी आपल्यासाठी सिल्वर प्रोटेक्टेड बॅग घेऊन आलेली आहे. या बॅगचा उपयोग आपण इतरही बऱ्याच कारणांसाठी करू शकतो. प्लीज स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
नमस्कार, मी मेघा बंगाळे. आपलं ब्रँड आहे मेघा सिल्वर बॅग. या सिल्वर प्रोटेक्टर आहेत. मेन म्हणजे या बॅगचा यूज आहे, याच्यामध्ये तुम्ही कुठल्याही प्रकारच्या चांदीच्या वस्तू, आर्टिफिशियल ज्वेलरी, मोत्याची ज्वेलरी, आर्टिफिशियल ज्वेलरी ही काळीच पडणार नाही. अशा या बॅग आहेत. याच्यामध्ये सर्व सायझेस आहेत. आता मी याच्या आतमध्ये कसं आहे सांगते. याच्या आतमध्ये आहे ना प्रोसेस फॅब्रिक आहे. याच्यामध्ये तुम्ही कुठल्याही प्रकारच्या चांदीच्या वस्तू, ताटं, वाट्या, पेले, चमचे ठेवले की ते काळेच पडणार नाहीये. गौरी गणपतीच्या सणाला सुद्धा आपण वर्षभराकरता याच्यामध्ये त्यांची ताटं, वाट्या, पेले सगळ्या गोष्टी स्टोअर करत असतो. तर ते तुम्ही वर्षभराने ओपन करून पाहिलं तरी पण ते तुम्हाला आहे तसंच दिसणार, काळं पडणार नाहीये. याच्यामध्ये आपण टोटल सिल्वर बॅग मध्ये एवढ्या साईजेस बनवतो. याच्यामध्ये साईज आहे सोळा अठरा बाय अठरा, सोळा बाय सोळा, चौदा बाय चौदा, बारा बाय बारा, दहा बाय दहा, आठ बाय आठ आणि सहा बाय सहा, चार बाय चार अशा टोटल एवढ्या साईजेस बनवतो. त्याचबरोबर आपण एक साईज बनवतो तेरा बाय चारची. याच्या आतमध्ये आहे ना असं कंपार्टमेंट आहे, म्हणजे एक दोन गोष्टी तुम्ही एकत्र याच्यामध्ये ठेवू शकता. जसं की नेकलेस आहे, गोफ आहे, तर असं आपण याच्यामध्ये ठेवू शकतो. जे लांबट आहेत ते तुम्हाला याच्यामध्ये स्टोअर करायचे आहे. आणि ज्यांच्याकडे जुनी ताटं आहेत फार, की ज्यांची साईज खूप मोठी असते आणि मेन म्हणजे साईडला कडा असतो, तर ते तुम्हाला अठरा बाय अठरा मध्ये इझिली बसतात. मोठमोठ्या ज्यांच्या समया असतात, सहा लोट्यांचा सेट असतो, बारा वाट्यांचा सेट असतो, अशा सगळ्या ज्या आहेत ते पूर्ण सेट तुमचा प्रॉपर याच्यामध्ये बसणार आहे. याच्यात तुमचे चार ताटं मावतात आणि इतर सगळ्या गोष्टी तुम्ही सोबत ठेवल्या तरी पण चालतात. याच्यासोबतच एक सोळा बाय सोळाची रेग्युलर साईज आहे. याच्यामध्ये पण तुमचे दोन ताटं, लोटी, पेला, समया असं मावतील. जे रेग्युलर आपली ताटं आहेत ती याच्यामध्ये बसतात. आणि मेन म्हणजे जे प्रत्येकाच्या जवळपास घरामध्ये असते, जसं की चौदा बाय चौदाचं हे ताट, ही बॅग आहे. याच्यामध्ये आता आपण पाहूया, याच्यामध्ये आहे ना पार्टिशन दिलेलं आहे. हे एक ताट, आणि हे छोट, इतर छोटे मोठे दिवे असतील तर ते पण आपण इथे साईडला टाकू शकतो. आणि जस्ट तुम्हाला हे असं लावायचं असतं. इझिली तुम्ही हे लॉकरमध्ये ठेवू शकता किंवा घरामध्ये पण कपाटामध्ये इझिली तुम्ही स्टोअर करू शकता. दिसायला पण डिसेंट लुक येते आणि आपल्याला कळते पण की आपण नेमकी कुठे ठेवलंय म्हणून. त्याचबरोबर अशाच सगळ्या साईजेस आहेत जे आपलं संध्यापात्र असतं, तर संध्यापात्र सुद्धा तुम्हाला असं याच्यामध्ये प्रॉपर बसते. संध्यापात्रासोबत पण छोटे मोठे दिवे वगैरे तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता. असं लुक आहे आणि मेन म्हणजे काळं पडणार नाही. मी पुन्हा तुम्हाला चार चार वेळा सांगतेय की मेगा सिल्वर बॅग म्हणजे हा फक्त सिल्वरसाठी नाहीये, त्याच्यामध्ये तुम्ही आर्टिफिशियल ज्वेलरी, मोत्याची ज्वेलरी, सोन्याचे दागिने, डायमंड, गोल्ड सगळ्या गोष्टी ठेवू शकता. अशा या सगळ्या साईजेस आपण दिलेल्या आहेत. छोट्या याच्यामध्ये आपण तोडे वगैरे पण ठेवू शकतो, जसे की आता हे तोडे आहेत तर हे आपण याच्यामध्ये ठेवले. ही छोटी कानातली मोत्याची, गळ्यातलं आणि या बुगड्या या अशा आपण याच्यामध्ये ठेवल्या सोबतच. म्हणजे तुम्हाला कुठे बाहेर गावी जायचंय, लग्न कार्याला जायचंय तर इझिली तुम्ही याला कॅरी पण करू शकता. अशा सगळ्या साईजेस आहेत. तुम्हाला जर याची ऑर्डर करायची असेल तर दिलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करा. सगळ्या साईजेस अवेलेबल आहे. प्लस मध्ये आपण कस्टमाइज ऑप्शन सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. तुम्ही जस्ट आम्हाला सांगायची की या साईजचा आम्हाला रेडी करून हवाय, तुम्हाला ते पण बनवून मिळेल. Thank you so much.
तर मंडळी, असा होता आजचा आपला हा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्कीच करा, एक छानशी कमेंट करा. ऑर्डरसाठी डिस्क्रिप्शनमध्ये कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. धन्यवाद.